तर जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे मित्रांनो की उबरने जे आता एक महिना होईल की उबरने उबर प्रो नावाचं एक फंक्शन काढलेलं आहे. त्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत, चार कॅटेगरीज, आणि त्याचा फायदा काय होणार आहे आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे आणि कसे पॉईंट्स घेतले पाहिजे आणि कशी सर्व्हिस कस्टमरला दिली पाहिजे याच्याविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनलला नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला आवडला व्हिडिओला लाईक शेअर कॉमेंट जरूर करा. तर बघा मित्रांनो, उबरने स्वतःचा फायदा, कंपनीचा फायदा आणि आपल्या ड्रायव्हर लोकांचा पण फायदा करण्यासाठी हे फंक्शन चालू केलेलं आहे. तर पहिलं हे कारला होतं मित्रांनो आणि मुंबई साईडला रिक्षामध्ये पण हे फंक्शन होतं उबर प्रो नावाचं. तर उबर प्रोमध्ये मित्रांनो काय होतं तुम्हाला सांगतो की आता बघा ola, rapido आणि uber आणि इनड्राईव्ह वगैरे पण आहे. तर आता यांच्यामध्ये स्पर्धा खूप आहे, कॉम्पिटिशन, म्हणजे याचा रेट कमी का त्याचा रेट कमी. आता बऱ्याच टायमाला rapido फिक्स आहे की बाबा एक एक किलोमीटर पासून सॉरी म्हणजे दोन पॉईंट आठ किलोमीटरपर्यंत, पहिल्या दोन पॉईंट आठ दोन पॉईंट नऊ किलोमीटरपर्यंत फक्त अठ्ठेचाळीस रुपये. आता पहिलं ola पण दोन अडीच किलोमीटरला चांगला रेट देत होता. एक मिनिट, ट्रिप आली मित्रांनो एक. तर ola पण आता छोट्या ट्रिप्सला म्हणजे चाळीस पंचेचाळीस रुपये देतात आणि rapido कधी कधी हे एक्केचाळीस रुपये जातं, कधी पंचेचाळीस, कधी सत्तावन्न त्रेपन्न पीक आवरमध्ये जर डिमांड जास्त असेल तर. तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा की यांच्यात कॉम्पिटिशन भरपूर आहे, त्याच्यामुळं की बाबा कस्टमर आपल्याकडे खेचण्यासाठी रेट कमी करतात कंपनी. आता uber जरी रेट कमी असले तरी uber पीक आवरमध्ये मारणं, आता छोट्या ट्रिप्स मारणं, समजा चार किलोमीटरच्या ट्रिप्स मारणं उबरमध्ये परवडतं मित्रांनो. जर मोठ्या ट्रिप्स मारल्या तर परवडणार नाही आहे, हे माझंही मत आहे आणि मलाही ते परवडत नाही मोठ्या ट्रिप्स. पण तुम्हाला सांगतो, जर तुम्ही पीक आवरमध्ये चांगल्या ट्रिप्स मारल्या तर तुम्हाला परवडणार आहे. आता सांगण्याचा उद्देश आहे, जर तुम्ही कॅन्सलेशन जास्त करत असाल, ॲक्सेप्ट करत नसाल ट्रिप, उचलून कॅन्सल करत असाल तर तुमचा ॲक्सेप्टन्स रेट वाढणार आहे आणि तुम्हाला पुढं त्याचा फायदा होणार नाही, तुम्हाला नुकसानच होईल. त्याच्यामुळं हे फंक्शन काढलेलं आहे बघा उबरमध्ये की आता सुरुवातीला तुम्ही uber, आता कुठले कुठले फंक्शन हे सांगतो तुम्हाला. uber आहे बघा, ब्लू आहे, गोल्ड आहे, प्लॅटिनियम आहे आणि डायमंड आहे. आता uber तुम्ही सुरुवातीला uber ब्लू असाल तर ब्लूमध्ये तुम्हाला सांगतो, तुम्ही कॅन्सलेशन करू नका सुरुवातीला. तर आता पीक आवर आहे सकाळचे आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत. तुम्ही याच्यामध्ये जर ट्रिप उचलल्या पटपट आणि कंप्लीट केल्या तर तुम्हाला एका ट्रिपला तीन पॉईंट भेटणार आहेत. आता तीन पॉईंट भेटणार आहेत आणि जर समजा पीक आवर संपल्यावर तर मग तुम्हाला एक एक पॉईंट भेटणार आहे. तेही तुम्ही ट्रिप उचलली आणि दोन तीन मिनटं चार मिनटं एकाच जागेवर थांबला, तुम्ही कस्टमरकडे गेले नाही तर तुम्हाला झिरोच झिरोच भेटणार आहे. आणि तसंच आहे पीक आवरमध्ये पण तुम्ही ट्रिप उचलल्या उचलल्या लगेच कस्टमरला मेसेज करा, कॉल करा की लोकेशन विचारा, लगेचच गाडी काढा तुमची कस्टमरला पिकअप करायला. तर अशी सर्व्हिस पटकन द्या, कस्टमरला काही बोलू नका, कस्टमरला भांडण करू नका, पैशासाठी वाद घालू नका, एक्स्ट्रा पैशासाठी वाद घालू नका. कस्टमर जसं म्हणतंय तसंच सोडा कस्टमरला, तर तुम्हाला कस्टमर चांगला रिवॉर्ड हे देणार आहे, पॉईंट्स देणार आहे आणि उबरकडूनही तुम्हाला त्याचे पॉईंट्स भेटणार आहेत. तर ब्लूमध्ये तुम्ही सुरुवातीची स्टेज आहे बघा मित्रांनो ब्लू, तर तुम्हाला ॲपमध्ये दाखवतो मित्रांनो मी. तर पहा मित्रांनो, हे uber प्रो आहे. आता हे माझं मला किती चारशे पॉईंट जर घेतले मी तर गोल्ड मधून मी पुढं प्लॅटिनियमला जाईल. आता माझा रिवॉर्ड बघा मित्रांनो, आता हे गोल्ड रिवॉर्ड काय आहे की एकशे एकोणपन्नास रुपयात इन्शुरन्स भेटणार आहे तुम्हाला, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयात इन्शुरन्स आहे. आणि इथं कॉल केल्यावर डायरेक्ट तिकडे लागणार आहे. तर आता मी तुम्हाला गोल्डचं दाखवू शकतो, प्लॅटिनियम लॉक आहे, डायमंड लॉक आहे. आता हे जर मी चांगली सर्व्हिस देऊन आजच्या आज जर केले तर मी प्लॅटिनियम मध्ये जाईल. इथं बघा तुम्ही हे पॉइंट बघा, तुम्ही सुरुवातीच्या एक पॉइंट पासून हे पहा इथं uber प्रो वर कसं काम करतं ते सांगते ते. हे टर्म्स अँड कंडिशन आहे, तुम्ही कसं काय मारायचंय, किती मारायचंय आणि हे किती दिवसापासून म्हणजे किती दिवसापर्यंत चालू राहणार आहे. हे बघा, मी एक पॉईंट एक पॉईंट एकोणनव्वद ट्रिप मधून घेतल्यात तर मला एकोणनव्वद त्याचे पॉईंट एका ट्रिप माग एका ट्रिप मागे एक ट्रिप एक पॉईंट भेटणार आहे. आणि हे तीन पॉईंट ट्रिप म्हणजे किती बघा, शंभर ट्रिप आम्ही तशा कंप्लीट केले आहेत, तीनशे पॉईंट त्याचे भेटलेत. ठीक आहे, तर थ्री एटी नाईन पॉईंट असेच भेटलेले आहेत मला. आता give great service to your customer ते म्हणते, स्टार रेटिंग हे बघा, याची पण रे- जसं जसं तुमचं वाढत जाईल तस तशी रेटिंग तुम्हाला जास्त पाहिजे, ऍक्सेप्टन्स रेट पण जास्त पाहिजे. आता हे कॅन्सलेशन पहिला, आता गोल्डसाठी किती पंधरा कॅन्सलेशन होता, तर मी कमी करून तो अकरा कॅन्सलेशन रेट आणलेला आहे. हे बघा, पहिलं ब्लू, पहिली स्टेज आहे ब्लूची. आता झिरो पॉईंट पर्यंत तुम्ही चालू करताय. आता तुमचे शंभर पॉईंट एकदा झाले की तुम्ही गोल्डच्या ह्याच्यामध्ये येतात. आता गोल्डचे वेगवेगळे मी अं, फायदे तुम्हाला सांगेन. प्लॅटिनियम चारशे पॉईंट. आता माझं जर हे आजच्या आज कंप्लीट केलं तर मी चारशेच्या पॉईंट कव्हर करेन आणि प्लॅटिनियम मध्ये जाईल. त्याचे वेगळे फायदे आणि डायमंडचे वेगळेच फायदे. सगळ्यात भारी डायमंड. तर तीन महिन्याचा हा पिरियड आहे, तीन महिन्यामध्ये तुम्हाला एवढं करू शकता तुम्ही. आता हे काय म्हणते, तीन मंथ पिरियड आहे आणि त्याच्यामध्ये तीन महिन्यानंतर ते चेंज होणार आहे असं सांगता येते. तर माझे ते अकरा पॉईंट घ्यायचेत मला आणि ते मी आजच्या आजच घेईल. तर फ्रेंड्स, आता मी तुम्हाला फायदे सांगतो. आता हे ब्लूचा काय फायदा आहे, तर अं, पहिली स्टेज आहे आणि काय फायदा त्याचा असं वाटत नाही मला. तर तुम्हाला सांगतो, गोल्डचा फायदा सांगतो. आता तुम्ही जर गोल्ड आहात तर अं, समजा तुम्ही कस्टमर केअरमध्ये ऑफिस आहे कस्टमर केअरचं, आता उबरचं ऑफिस आहे पिंपळे सौदागरमध्ये माझ्या एरियात, तर तिथं मी गेलो तर मी सांगितलं की बाबा मी गोल्ड हे आहे, माझ्याकडे गोल्ड याचा मेंबर आहे, तर मला ते पहिलं प्रिफरन्स देणार आणि चांगल्यात चांगल्या जो माणूस आहे तिथला तर ते मला तिथं पाठवणार विदाऊट क्यू, विदाऊट नंबर म्हणजे टोकन, तर मला तिथं प्रिफरन्स भेटणार. तर तसंच कॉल सेंटरला पण आहे, जर मी सांगितलं तर मला तिथं जास्त प्रिफरन्स देणार आणि चांगल्या लोकांकडून माझा कॉल कनेक्ट केलं जाणार. आणि दुसरं म्हणजे की इन्शुरन्स आहे, इन्शुरन्स तर तुम्हाला पण दिसत असेल, एकशे एकोणपन्नास रुपयात इन्शुरन्स भेटणार आहे. तर हे एक ऑप्शन आहे चांगलं मित्रांनो. तर गोल्ड असेल तर मित्रांनो, समजा आता तुम्हाला ट्रिप्स पण जर तुमचा ॲक्सेप्टन्स रेट रेट आहे ना, जो ॲक्सेप्ट करताय तुम्ही, तर तो जर चांगला असेल, कॅन्सलेशन कमीत कमी असेल तर तुम्ही गोल्डमध्ये जाऊ शकता आणि कस्टमरला सर्व्हिस पण चांगली दिली पाहिजे. तर हे सगळं जर तुम्ही गोल्ड असाल तर तुम्हाला ट्रिप्स पटकन भेटणार, इतरांच्या तुलनेत तुम्हाला जास्त ट्रिप्स दिल्या जातील, कारण तुम्ही कस्टमरला चांगली सर्व्हिस देताय, तुम्ही गोल्ड मेंबर आहात. तसंच प्लॅटिनियमचं वेगळे फायदे आहेत मित्रांनो. आता प्लॅटिनियम जर तुम्ही असाल तर तुम्ही जर समजा हेच सांगितलं तसं कस्टमर केअरमध्ये जर तुम्हाला प्रिफरन्स दिला जाईल जास्त लवकर, त्याच्यात ॲड करून अजून सांगतो तुम्हाला की तुम्ही जर समजा गो टू टाकलं, गो टू होम, तर समजा एखाद्या एरियात तुम्हाला जायचं आहे, तिकडचं गो टू होम टाकलं, तिकडून घरी यायचं आहे ते गो टू टाकलंय, तर तुम्हाला सगळ्यात जास्त पहिलं प्रिफरन्स तुम्हाला जाईन ट्रिपसाठी. तसंच आहे अजून एक्स्ट्रा खूप फायदे आहेत मित्रांनो त्याचे.
जर समजा आता तुमची जर कार असेल, कारचं जाऊ दे, आपली रिक्षा आहे, तर गोट समजा आता पुणे स्टेशन आहे, पुणे स्टेशनवरून तुम्हाला हिंजवडीची ट्रिप पाहिजे, गोटो टाकलं आहे तर तुम्हाला without line, without queue, without तुम्हाला पहिली ट्रिप ट्रिप दिली जाईल. तसंच एअरपोर्टवर पण आहे मित्रांनो. इन्शुरन्स तर आलाच त्याच्यात एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर अशा एक्स्ट्रा समजा आता जर तुम्ही प्लॅटिनियम आहे, डायमंड आहे, तर तुम्हाला जास्त रेटच्या पण ट्रिप्स दिल्या जातील असं आहे मित्रांनो. तर याचा ओव्हरऑल डायमंड, आता डायमंड तर वेगळी स्टेज आहे, आता चारशेच्या पुढं आठशे पॉईंटपर्यंत डायमंड आहे, तर त्याचे वेगळे फायदे आहेत, ते काय आपला अनलॉक नाही आहे. आता प्लॅटिनियम अनलॉक होईल तेव्हा मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये जे आपल्याला सर्व्हिस भेटणार आहे उबरकडून ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. त्याचा वेगळा व्हिडिओ आपण बनवू, नाहीतर मग व्लॉगमध्येच आपण तुम्हाला ते सांगू. तर ओव्हरऑल मित्रांनो हे उबरचं एक स्ट्रॅटर्जी आहे, त्याच्यात तुम्ही तुमचा पण फायदा करून घेऊ शकता. जास्त फायदा उबरचा आहे, तुम्ही कस्टमर सर्व्हिस देताय, ओव्हरऑल त्यांचा धंदा, उबरचा धंदा वाढणार आहे. जर तुम्ही मेहनत कराल, मेहनत जास्त मेहनत कराल, एक दोन तास एक्स्ट्रा मेहनत कराल तर तुमचाही फायदा होणार आहे. आणि इन्शुरन्स आपलं ज्या आपल्या इन्सेंटिव्ह जो आहे तोपर्यंत उबर मारलेला चांगला पीक आवरमध्ये मारा, तीन ट्रिप घ्या, सॉरी तीन पॉईंट घ्या आणि चांगला बिझनेस करा तर तुम्हाला फायदा होईल. आणि ओव्हरऑल मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, rapido ola असा तुम्हाला दीड हजार रुपये धंदा देऊ शकत नाही, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तर rapido लईत लई सातशे साडेसातशे रुपये बिझनेस देऊ शकतात. ola तर त्याच्यापेक्षा कमी आहे. ola आता खूप जुनी लोकच वापरतात, जे जुनी खूप जुनी आहेत तेच लोक वापरतात ola, कारण रेटमध्ये डिफरन्स पडतो, कॉम्पिटिशनच एवढं आहे. लोकांनी काय इनड्राईव्ह इनड्राईव्ह आज काहीतरी ते ट्रिप ट्रिप काहीतरीच आलं होतं, सी एन जी पंपावर होतो तो ट्रिप जॉईन कर म्हणत होता आम्हाला. मी म्हणलं नको बाबा, हे आहे अगोदरच, हे एकच मारतोय मी, ola बी चालू करत नाही आणि rapido बी चालू करत नाही, आता तुझं कुठून आणतो मध्ये म्हणलं. uber ते उबरच. आता uber का, कारण माझं तुम्हाला सांगितलं मी uber का मारतो. हे बघा, हे जे आहे ना हे माईक, ते फक्त उबरलाच हे करतं. डेव्हलपर मोड ऑप ऑप्शन जो आहे डेव्हलपर मोड, तो फक्त उबरलाच चालू होतो, rapidoला पण चालू होतो. पण कसं की rapido आणि जरी uber मारलं तर काय असं होतं की बाबा rapidoला पन्नासची पडली आणि इकडं चाळीसचीच पडली, मग कॅन्सलेशन दर वाढतो. कॅन्सलेशन आपल्याला आता इथून पुढे काही करायचं नाही, खूप कमी करायचं कॅन्सलेशन आणि त्यांनी आपला फायदा करायचा आहे आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं याचे फायदे आणि ओव्हरऑल तुमचा फायदा कसा होऊ शकतो आणि कंपनीचा फायदा कसा होतो ते सांगितलं तुम्हाला. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला आणि जर तुम्हाला अजून काही क्वेश्चन असतील तर कॉमेंटमध्ये जरूर टाका, म्हणजे मी माझ्या परीने तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न कराल आणि उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. तर ठीक आहे मित्रांनो, ओव्हरऑल व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.